नमस्कार, मी साक्षी पांचा, न्यूज अनकटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण सविस्तर वृत्त पाहणार आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. मुंबईत आज मनसेचा राज्यस्तरीय पदाधिकारी मेळावा. देशातील पहिले ए आय विद्यापीठ पनवेलमध्ये, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं विधान. लाडकी बहीणचे परराज्यातील लाभार्थी बोगस रॅकेट उघडकीस झाल्याने एकच खळबळ. आणि मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर चंद्रपूर डीसीसी बँकेतील भ्रष्टाचाराविरोधातील आंदोलन मागे. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बातमी आहे मनसे संदर्भात. आज मुंबईमध्ये मनसेचा राज्यस्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडतोय. विधानसभेत झालेल्या दारुण पराभवानंतर मनसेचा हा पहिलाच मेळावा असेल. वरळीमधल्या सरदार वल्लभ स्टेडियममध्ये मनसेचा मेळावा पार पडतोय. आगामी मुंबई महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मनसे अध्यक्ष राज ठाकरे आपल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. मुंबई महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती काय असेल याबद्दल चर्चा होणार आहे, तर याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. नवयुगातील सर्वात महत्त्वपूर्ण आविष्कार म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भातली ही सर्वात मोठी बातमी आहे. भारतातील पहिलं कृत्रिम बुद्धिमत्तेचं म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स विद्यापीठ महाराष्ट्रातील पनवेल येथे स्थापन करण्यात येणार आहे. जुलै दोन हजार सव्वीस मध्ये हे विद्यापीठ प्रत्यक्षात येणार असून तयारी Maharashtra सरकारने सुरू केली आहे. पहिली बॅच सुमारे दोनशे विद्यार्थ्यांची असेल. पदवी, पदव्युत्तर आणि पीएचडी असे तीनही अभ्यासक्रम येथे सुरू होतील, अशी माहिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत महायुतीचे तीनही वरिष्ठ नेते लवकरच निर्णय घेतील, असं वक्तव्य शिवसेना उपनेते राजू वाघमारे यांनी नाशिकच्या नांदगाव येथील संविधान सन्मान मेळाव्यात बोलताना केलंय. आमचे नेते एकनाथ शिंदे हे गेल्या दोन अडीच वर्षात रात्रंदिवस काम करतायत. कामाच्या तणावामुळे त्यांची प्रकृती ठीक नसल्याचं सांगत वाघमारे यांनी टीका करणाऱ्या विरोधकांना उत्तर दिलंय.
नाशिकचा पालकमंत्री पदाचा तिढा थोड्याच दिवसामध्ये महायुतीचे तिन्ही वरिष्ठ नेते, मुख्यमंत्री साहेब फडणवीसजी, उपमुख्यमंत्री साहेब, आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब हे तिघेही बसणार आहेत आणि लवकरात लवकर नाशिकचा पण आणि रायगडचा पण जो पालकमंत्री पदाचा तिढा म्हणता येणार नाही त्याच्यावर संवाद चालू आहेत, बैठका चालू आहेत. कोणी त्या पद्धतीचं नाराज नाही आहे, फक्त विचार विनिमय करून त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील शिपाई आणि लिपिक पदाच्या नोकर भरतीत मागासवर्गीयांचं हक्काचं आरक्षण हिरावण्यात आलं होतं.
तसेच या नोकर भरतीच्या परीक्षेत प्रचंड गैरप्रकार करत लाखो रुपये घेऊन बँकेचे अध्यक्ष आणि संचालकांनी परीक्षार्थींना नोकऱ्या वाटल्या असा आरोप करण्यात आला होता. या विरोधात सामाजिक संघटनांनी आरक्षण बचाव संघर्ष समिती स्थापित करत सोळा जानेवारीपासून मनोज पोतराजे यांनी भरती विरोधात उपोषण सुरू केलं होतं आणि या दरम्यान काल मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर आमदार सुधीर मुनगंटीवारांच्या उपस्थितीत हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.
उपोषणकर्ते मनोज पोतराजे व त्यांच्या सहकारी यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फोनद्वारा उपोषण मागे घेण्याची विनंती केली व यासोबतच या संदर्भातली कारवाई, चौकशी ही पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे आणि यासाठी आज त्यांनी उपोषण मागे घेतलं, माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास व्यक्त केला.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेमध्ये परराज्यातील रॅकेटचा शिरकाव झाल्याचं समोर आलंय. युपी, आसाम, बंगाल, राजस्थानमधील महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरल्याचं समोर आलंय.
लातूर सांगली जिल्ह्याच्या नावाने लॉग इन I D बनवून तब्बल एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज भरलेत. प्रत्यक्षात हे भामटे उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील असल्याचं पोलीस, महसूल आणि महिला व बालविकास विभागाच्या तपासात पुढे आलंय. याबाबत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्या दोन लॉग इन वरून एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज दाखल झालेत त्यापैकी बावीस अर्ज हे एकट्या बार्शी तालुक्यातील आहेत आणि सध्या या अर्जदारांचा लाभ थांबवण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे ठाकरेंच्या शिवसेनेचा कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. विधानसभेच्या निवडणूक पराभवानंतर कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा नवचैतन्य निर्माण व्हावं यासाठी हा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्यासाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. कोल्हापूरच्या हुपरी रोडवरील अभिषेक स्पिनिंग मिलमध्ये गुंतवणूक केलेल्या जुन्या रकमेच्या वसुलीसाठी गेलेले माजी आमदार प्रकाश आवाडे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. कंपनीच्या गेटवर कर्मचाऱ्यांनी अडवल्याने कुलूप तोडत आवाडे कंपनीत घुसले. त्यांच्या समर्थकांनी गेटवर ही जेसीबी आणल्याने कंपनी परिसरात मोठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. हुपरी रोडवर तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. त्यानंतर काही काळाने संतप्त प्रकाश आवाडे हे निघून देखील गेले. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कृती आराखड्याअंतर्गत जळगावच्या अमळनेर पोलीस स्टेशनतर्फे तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या उपस्थितीत दोनशे पाच अर्जांपैकी एकशे एकोणीस अर्ज निकाली काढण्यात आले. सात कलमी कृती आराखड्याअंतर्गत गुन्ह्याचा निपटारा, स्वच्छ पोलीस स्टेशन, नागरिकांना वेळेत न्याय तसेच अन्याय दूर करणे, कर्मचाऱ्यांवरील तणाव दूर करणे, नागरिक आणि पोलिसांमधील संबंध सुधारणे, अद्ययावत दप्तर अशा अनेक बाबींवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बिना रॉयल्टी वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या टिप्परवर भंडारा तालुक्यातील कोथुर्णा येथे तलाठी प्रीती खोडे यांनी जप्तीची कारवाई केली आहे. सदर टिप्पर चालकाने पाठलाग होत असल्याने टिप्पर नागपूरच्या दिशेने पळवला. यावेळी समय सूचकता दाखवत महसूल विभागाच्या पथकाने भंडारा पोलिसांच्या मदतीने जिंदल पेट्रोल पंपाजवळ टिप्परला थांबवलं. त्यामुळे त्यावर आता कारवाई करण्यात आली आहे. धुळ्याच्या सोनगीर येथील विठ्ठल रखुमाई नागरी सहकार पतपेढीत झालेला चोरीचा गुन्हा सोनगीर पोलिसांनी तांत्रिक कौशल्याने उघडकीस आणत गुन्ह्यात वापरलेल्या चारचाकी वाहनासह दोन किलो चांदी असा मुद्देमाल जप्त करत दोघांना अटक देखील केली आहे. त्यातील तिसरा आरोपी फरार असून त्याचा शोध घेतला जातोय. ताब्यात घेतलेल्या दोन्ही आरोपींविरोधात यापूर्वी विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असून निरीक्षक सचिन कापडणीस यांच्या नेतृत्वात सोनगीर पोलिसांनी ही कारवाई केली. जळगावच्या अमळनेर शहरात बाजार समिती संकुलासमोर काल पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलंय. सकाळपासूनच कामगार पाणी गळती रोखण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना यश आलं नाही आणि काल रात्री उशिरापर्यंत लाखो लिटर पाणी वाया गेलं असून नाल्यात तसेच रस्त्यावर पाणी वाहतच होतं. आधीच नागरिकांना अनियमित पाणी मिळत असताना लाखो लिटर पाण्याची नासाडी झाल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्याने जालन्यातील शेतकरी आक्रमक झालेत. योग्य भाव जाहीर करा, अन्यथा पाच फेब्रुवारीला आत्मदहन करू असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिलाय. देवमूर्ती भागातील शेतकऱ्यांनी सुरू केलेल्या धरणे आंदोलनाची दखल घेण्यात आली नसल्याने आत्मदहनाचा हा इशारा देण्यात आलाय.
दिलीप राठी आणि त्यांच्या शेतकऱ्याने जो निर्णय घेतलेला आहे ती अतिशय सुस्त असा आणि योग्य असा निर्णय, कारण समृद्धी महामार्ग सुरुवातीला ना नागपूर नागपूर मुंबई झाला आहे.
त्यामध्ये शासनानं पाच पट रेडी नेक्टरचे पाच पट पैसे दिलेले आहेत, तेच पैसे यांना द्यावेत अशी आमची आग्रहाची मागणी राहील. कारण एका शेतकऱ्याला एक वेगळा न्याय आणि दुसऱ्या शेतकऱ्याला वेगळा न्याय हे शासनाने करू नये. आणि इथं हे शहर, हे गाव अतिशय शहराच्या मध्यभागी आहे आणि या गावाच्या लोकांना जर न्याय मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करावं? एकीकडे सांगतात देवेंद्र फडणवीसच यावेळेस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा मी शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, पण अशा प्रकारचा अन्याय होत असेल, कोणी शंभर दोनशे लोक जर आत्महत्या करीत असतील तर ही अतिशय निषेधार्थ गोष्ट आहे. या या समृद्धी महामार्गात ज्यांनी हा निर्णय घेतलाय राठी साहेब आणि त्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. चार तारखेला परत आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून यांना निश्चितपणाने मदत करू, एवढ्या निमित्तानं बोलतो.
नाव काय?
ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, जालना.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.